मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा आपल्या पानात हवा झवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा गोकुळकडून सर्वांना गुढी पाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आता संजय राऊत असं म्हणतात की आपली सत्ता दोन महिन्यानंतर येते आणि त्यानंतर नारायण राणेंना तयार मध्ये पाठवणार खरं म्हणजे मी संजय राऊत त्याच्या बोलण्याला महत्त्व देत नाही आणि मी त्याला पत्रकार मानतही नाही एक एक नंबरचा लुच्छा माणूस आहे फसवणूक करणार तुम्हाला एक बातमी देतो या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही शंभर टक्के कुठे गाठीबाठी होत आहेत बोलणं कुठे होत आहेत ते तुम्ही शोधा दुसरं राहिलं हे कुठलं स्वप्न आहे या देशातील एकतरी ज्येष्ठ पत्रकार भविष्यवाणीवाला सांगू शकतो का दोन महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल शिवसेनेचे पाच खासदार आहेत पाच सत्ता कशी येईल आणि म्हणा मी तू तिहारमध्ये जायला गुन्हा करावा लागतो मी दखल घेतो तेवढं न करण्याचं आत्तापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे रमेश मोरे आहे आमचा जाधव आहे अशा अनेक केसेस आहेत संजय आपलं हे सिंग वगैरे आत्ता जे आम्ही सांगतो आहे ना केस हां ते आता नवीन आहेत पण जुने बरेच आहेत पेंडिंग आम्ही ठरवलं तर आणि संजय संजयराव भ्रष्टाचारवर केस चालू आहे जामीनवर हो आहे तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव आणि संजय राऊतला तुम्ही महत्त्व पत्रकार देऊन हे त्यांनी शिवसेना बाळासाहेबांची संपवली उद्धव आणि आदित्याला संपवण्यासाठी त्याचे युक्तिवाद आहे त्याच्यावर के तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे ना त्या पाटकरांची डॉक्टर पाटकरांची केस आणि काय प्रकरणं जी आहेत त्यांनी केलेली की प्रकरणं बघा आता सगळी बाहेर येत आहे आजचा प्रहार वाचा नितेशने दिले त्यामुळे त्याच्याबद्दल उगाच वेळ घालू नका आणि परत मला त्याचं नाव घेऊन मला प्रश्न विचारा आज तुम्ही एवढ्या मुद्दा एवढ्या आत आलात म्हणून गोकुळ सोबत गोकुल ताज्या घडामोडींसाठी आर के व्हीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका